आना है, परीक्षा से ना घबराना है, आगे बढ़ते जाना, ना पाए तो और भी जोर लगाना है, आपको दूर भगाना है, परीक्षा से ना घबराना है, आगे।
नमस्कार, संगीता तगवाने, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती कामठी. Zilla Parishad Nagpur अंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती सौम्या शर्मा यांच्या अंतर्गत सुरू असलेला शिष्यवृत्तीसाठी एक तास हा एक उपक्रम सुरू आहे. त्या अंतर्गत आज सराव परीक्षा देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मूळ परीक्षा कशी द्यायची त्याच्यासाठी खूप मदत होते आणि एवढा चांगला उपक्रम असल्यामुळे पालकांमध्ये सुद्धा आनंद आहे, शिक्षकांनाही खूप मदत होते आणि त्याचं नियोजन असल्यामुळे रोज त्यांचं तासिकावाईज त्यांना नियोजन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांना तो घटक शिकवला जातो. प्रत्यक्षात कशी तयारी करावी याचंसुद्धा त्यामध्ये नियोजन आहे. एक्झाम OMR sheet असते, ती OMR sheet कशी भरायची हे सुद्धा विद्यार्थ्यांना कधी कळत नाही, परंतु सराव परीक्षा झाली त्यामुळे विद्यार्थ्यांना जी प्रश्नपत्रिका असते त्याचा अभ्यास करून OMR sheet म्हणजे जी उत्तरपत्रिका असते ती कशी भरायची याचंसुद्धा प्रत्यक्षात त्यांना माहिती मिळते.
माझे नाव चांदणी हरिचंद्र महिलांगे. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रनाळा. आज मी स्कॉलरशिपची सराव परीक्षा दिली. आज मला स्कॉलरशिपची परीक्षा दिल्यामुळे मला खूप आनंद वाटत आहे. येणाऱ्या परीक्षेचा माझा सराव झाला.
माझे नाव श्रेयसी सत्यम खांडेकर आहे. मी आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव उच्च प्राथमिक शाळा घोरपड आहे. आज माझी स्कॉलरशिपची परीक्षा होती. मला स्कॉलरशिपच्या परीक्षा खूप आवडली. माझ्या शिक्षकांचे आणि पालकांचे आभार मानते.
चोळ आहे. मी नेरीला राहते आणि माझा मुलगा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नेरी इथे शिकत आहे आणि त्यांच्या शाळेतून म्हणजे शाळेमध्ये ते स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी त्या मुलांना बसविण्यात आले आहे आणि ते मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेला रनाळा गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेले आहे. आणि जो येणारा युग आहे, आपण त्या मुलांना आतापासून कोणत्या परीक्षेला बसवलं, पाठवलं तर त्या मुलांना सोमवार म्हणजे काही अडचण येणार नाही आणि त्यांचं जे म्हणजे अतिक्रम आहे तो म्हणजे वाढेल आणि त्यांना म्हणजे ॲन्सर शीट कशी कशी राहते आणि प्रश्नपत्रिका कशी राहते ते आतापासून त्यांना कळेल. आताची परीक्षा आयोजित केल्यामुळे मी शासनाची आभार मानते आणि शिक्षक.
आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती व्हावी या उद्देशाने आपल्या जिल्हा परिषद नागपूरचे माझे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी शिष्यवृत्तीचा जो सराव परीक्षा आणि शिष्यवृत्ती संदर्भात जे वर्ग सुरू केले आहे ते अत्यंत प्रशंसनीय आहे. यावर्षी आज दिनांक 11 जानेवारी 2024ला संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये केंद्रस्तरावर शिष्यवृत्ती सराव परीक्षा घेतल्या जात आहे आणि शिष्यवृत्ती संदर्भाने डाएटकडून जे नियोजन आम्हाला दिलं गेलं आहे त्या नियोजनानुसार जर आपण विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतला तर शिष्यवृत्ती परीक्षा विद्यार्थ्यांना कठीण वाटणार नाही. आणि ह्या सराव परीक्षेचा उद्देशसुद्धा हा आहे की विद्यार्थ्यांचा कुठपर्यंत अभ्यास झाला आहे आणि मुख्य शिष्यवृत्ती परीक्षा येतपर्यंत त्यांनी पेपर कसा सोडवावा, कोणत्या भागावर त्यांचा अभ्यास झालेला नाही त्याचा अभ्यास करून घ्यावा, कोणत्या बाबतीत तो मागे आहे त्याचा जर सराव करून घेतला तर निश्चितच त्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा मॅडम यांच्या सूचनेनुसार सराव परीक्षा शिष्यवृत्तीकरिता घेण्यात आली आणि या सराव परीक्षेमुळे सर्व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला आहे. आमचे शिक्षकसुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने घटकानुसार त्या मुलांची दररोज एक तासाची तासिका घेतात आणि प्रत्येक मुलाला शिष्यवृत्ती परीक्षा कशी द्यायची हा सराव घेण्यात येत आहे. या परीक्षेचा उद्देश अतिशय चांगला असून आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा पुरेपूर फायदा होत आहे. एक केंद्रप्रमुख या नात्याने मी सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या शुभेच्छा देत आहे आणि त्यांचं भावी जीवन अतिशय उज्ज्वल होईल.